पाटील आत गेला बघितलं.
गेल्या तीन दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या अगदी शेजारीच सामाजिक कार्यकर्ते सामाजिक भावनेतून उपोषणास बसले आहेत, पण प्रशासनाने त्यांच्याकडे कोणतेही लक्ष दिलेलं नाही. आपण त्यांच्याशी आता बातचीत करूया, नक्की काय झालंय ते त्यांनाच विचारूया.
मी मिलिंद वामन कांबळे, समाजसेवक, सैदापूर सातारा भागामधून. या तहसीलदार कार्याचा विषय घेऊन मी आता मुद्रांक लायसन आणि अतिक्रमणाविषयी जे बसलोय त्याच्याबद्दल आता माझा तिसरा दिवस आहे. तीन दिवस झाले तरी प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्यामुळे मला थोडं खंत वाटायला लागली. सातारकरांसाठी माझ्या स्वतःच्या वेदना मी जागा करून सर्वांसाठी जागा राहिले आणि सर्वांसाठी उपोषणाला बसलोय. त्याच्यामधून मला माझा स्वतःचा आर्थिक असा लाभ कुठलाही नाहीये, मी सर्वांसाठी करतोय. मग मला या लोकांनी आतापर्यंत या गोष्टीमधून म्हणजे कुठलाही न्याय देत नाही. ती अतिक्रमण काढा म्हणलं किंवा ते नागेश पाटलांनी दिलेले ऑर्डर ते तारीख देतो म्हणजे ते पण दिली नाहीये. आणि आणखी गोष्टी म्हणजे मुद्रांक विक्रेत्याचं लाईन निलंबन केले, त्यांना पण त्यांनी अजूनही तिथंच बसून ठेवलंय. याचा अर्थ यांची काही ते आर्थिक लागेबंदी असल्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आणि मला कुठला न्याय मिळत नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथनं आमरण उपोषणातून उठणार तर नाहीयेच, आणि जास्तीत जास्त गरज पडली तर उद्या परत निवेदन देईन आणि आत्मदहनाचा इशारा देऊन टाकीन त्यांना, म्हणजे तरी हे जागा होईल सरकार. माझा मृत्यू झाला तरी चालेल, परंतु मी इथून उठणार नाहीये जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाची उत्तरे मिळत नाहीत आणि मला माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी हे चालू ठेवणार आहे अगदी मरेपर्यंत. जय हिंद. आणि मरेपर्यंत त्या गोष्टीचा जोपर्यंत मला हे होत नाही तोपर्यंत मी हे करतच राहणार आहे. माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत. मला वाटतं त्या मागण्या पूर्ण लवकरात लवकर त्यांनी करावेत. उद्याचा आणि परवाचा दिवस आहे, त्याच्यानंतर मी प्रशासनाने जर माझी दखल नाही घेतली तर मात्र मी आत्मदहन हे करणारच आहे. हे ठरलेलं गणित आहे, ते पण निवेदन देऊन करणार आहे. आमरण उपोषण करता करता शेवटी मला मृत्यू आला तरी चालेल, मला तो मंजूर आहे. आणि आता आमचे सहकारी संदीप कांबळे पण बोलतायत.
आमचे आमचे सहकारी मित्र, चळवळीतील सहकारी आयुष्यमान मिलिंद कांबळे ज्या उपरोक्त विषयाला धरून हे आंदोलन चालू आहे, सातारा तालुका प्रांत कार्यालयामध्ये, तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये ज्या पद्धतीनं अनधिकृतपणे पिटिशन रायटर, स्टॅम्प वेंडर या ठिकाणी बिनबोभाटपणे जो मुद्रांक विक्रेत्याचा व्यवसाय थाटलेला आहे, पिटिशन रायटर म्हणून, स्टॅम्प वेंडर म्हणून त्या पद्धतीने व्यवसाय करत आहे. त्याचबरोबर त्या आवारामध्ये त्यांनी आपल्या आपल्या बसण्यासाठी सोयीनं जे काही अनधिकृतपणे व्यवसाय करणारे अनेक लोक आहेत, त्यांनी बेकायदेशीर बांधकाम करून त्या ठिकाणी तो व्यवसाय चालू ठेवला आहे. सदरून बांधकामाचा विषय असेल, अनधिकृत असलेले तिथले पिटिशन रायटर, स्टॅम्प वेंडर आणि टायपिस्ट यांच्यासह आणि जे मुद्रांक विक्रेते नुसता परवाना घेऊन आहेत, पण मात्र मुद-, वास्तव पाहता कोणत्याही पद्धतीने मुद्रांक विक्री तर करत नाहीत आणि अनेक नागरिकांना मु-, मु-, मुद्रांक उपलब्ध होऊ दिलं जात नाही आणि जे विनापरवाना मुद्रांक विक्रेते करतात अशांची पण संख्या आहे. अशा बाबत सर्व काही कागदपत्र कागदोपत्री प्रशासनाला निदर्शनास आणून दिले, त्याबद्दलची सगळी नोटिफिकेशन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, महसूल अधिकाऱ्यांनी आणि आरडीसी निवासी उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत पत्रव्यवहारामार्फत याबाबत योग्य ती ठोस कारवाई केली जाईल, लवकरात लवकर केली जाईल अशी वरिष्ठ पातळीवरच्या दोन्ही विभागांची कारवाईची पत्र असताना सुद्धा अजून देखील त्या ठिकाणी सदर व्यवसाय, सदर विषयासंदर्भातला अतिक्रमण, बेकायदेशीर बांधकाम आणि बेकायदेशीर विक्री करणारे स्टॅम्प वेंडर असे सगळे राजरोसपणे तो व्यवसाय चालू आहे. यामध्ये शासकीय पातळीमध्ये कुठंतरी एकमेकांचे लागेबांधे आहेत का हा संशय सुद्धा कार्यकर्त्यांना येतोय आणि याबाबत नागरिकांच्या मध्ये सुद्धा अशी छोट्या पद्धतीने चर्चा आहे. अगर जर ह्या गोष्टीबद्दल ठोस पद्धतीने काही कारवाई झाली नाही तर सर्वसामान्य नागरिकांची होणारी पिळवणूक, त्याच्या बेकायदेशीर होणारी लूट, या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार आहे आणि या जबाबदार असणाऱ्या प्रमुख अधिकाऱ्यांनी याची वेळीच दखल घेऊन नागरिकांचा उठाव होण्याची वाट न बघता त्याबाबत योग्य त्या प्रमाणात कारवाई करत संपूर्ण सातारकरांना आणि याबाबत असलेल्या संबंधित असणाऱ्या प्रशासनाला जाग आणून त्याबद्दलची कारवाई त्वरित करावी. अन्यथा सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि याबाबत लोकांचं काम कामासाठी आंदोलनात पावित्र्य घेणारे सर्व संघटना निश्चितच या आंदोलनाला पाठिंबा मोठा देत हे आंदोलन तीव्र करण्यासाठी समर्थ ठरतील, एवढंच बोलतो, थांबतो.